नमस्कार, J N C city news मध्ये आपलं स्वागत आहे. आपण बातचीत करत आहोत परभणीच्या प्रभाग क्रमांक बारा पंधराच्या संदर्भामध्ये आणि त्या संदर्भामध्ये आपण बातचीत करण्यासाठी आपल्यासोबत आहेत प्रवीण देशमुख, शिवसेनेचे माजी जिल्हा प्रमुख, त्याचप्रमाणे माजी महानगर प्रमुख आणि त्याचप्रमाणे एकनाथ शिंदे यांचे एकनिष्ठ शिवसैनिक म्हणून त्यांची ओळख आहे.
नगर
या जिल्ह्यातून एकनाथ शिंदेची सोबत करणारे सगळ्यात पहिले कार्यकर्ते म्हणून प्रवीण देशमुख यांची ओळख आहे. प्रवीणजी, आपलं स्वागत आहे J N C city न्यूज मध्ये.
धन्यवाद. धन धन्यवाद.
आम्हाला सांगा की आता ही जी महानगरपालिकेची निवडणूक होऊ घातलेली आहे, यामध्ये आपण निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक आहात असं कळालंय.
हो.
बरं, मग आता तुम्ही जेव्हा इथे इच्छुक आहात तर तुमच्या बाबतीमध्ये जेव्हा आम्ही प्रभागामध्ये आणि शहरामध्ये फिरून थोडंसं माहिती घेतली, लोकांचं असं म्हणणं आलं की प्रवीण देशमुख यांचं शिवसेना पक्षाशी काही देणं घेणं नाही, ते एक गुत्तेदार आहेत आणि ते वरनं जाऊन फंड्स आणतात, फंड्स आणल्यानंतर ते गुत्तेदारीचे कामं स्वतः घेतात आणि पैसा कमवणे, गुत्तेदारी करणे याच्या पलीकडे त्यांची ना पक्षाशी बांधिलकी आहे ना प्रभागाशी बांधिलकी आहे.
बर.
तुमचं काय म्हणणं आहे?
म्हणजे मला म्हणजे आश्चर्य वाटतं की माझे जे काही विरोधक आहेत त्यांना एवढा चांगला गोड गैरसमज त्यांचा माझ्याबद्दल आहे, माझ्या विरोधकांचा. त्या विरोधकांचे मी आभार व्यक्त करतो की तुम्ही असाही म्हणजे अशाही गोष्टी समोर आल्या पाहिजेत की कोण काय करतं या निमित्तानं समजून जाईल. या जो काही माझ्याबद्दल जो प्रश्न विचारण्यात येतो, मी उत्तर त्याबद्दल एवढंच सांगू शकतो, मी जे काही काम करतो हे मी फक्त माझ्या प्रभाग असेल, माझं शहर असेल, हे मी माझ्या जबाबदारीनं मी काम करतो. मी कोणतीही कोणतंही काम मी फक्त जबाबदारी घेऊन करतो. मग तो मी माझे पक्षाचे नेते आदरणीय उप उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब असतील का मी ज्यांच्या मार्गदर्शनावर जे माझे प्रमुख आधारस्तंभ आहेत त्या नितीनजी गडकरी साहेबांच्या आशीर्वादाने मी हे काम करतोय. राहिला ठेकेदारीचा आरोप, तर जे कोणी माझे मित्र आहेत जे माझ्यावर आरोप करतात, या सर्व मित्रांनी मला त्यांचं खुलं माझं आव्हान त्यांना की ह्याने माझे आजपर्यंत जेवढे काम आहेत या प्रभागातील असतील की शहरातील असतील, त्यांनी मला एक असं उदाहरण दाखवावं की त्या ठिकाणी मी स्वतः ठेकेदारी केलेली आहे किंवा माझं ठेकेदारीचं कुठलं लायसन्स आहे, हे मला त्यांनी प्रूव्ह करून दाखवावं. जे काही मी पैसे आणतो किंवा जो काही मी मग निधी निधी मिळवतो विकास कामांसाठी, मग तो राज्य शासनाच्या माध्यमातून असेल, जिल्हा नियोजन समितीच्या माध्यमातून असेल किंवा मग अजून केंद्र सरकार राज्य सरकारच्या काही योजनांच्या माध्यमातून निधी आणत असेल, हा जो निधी आणतो मी हा केवळ आणि केवळ माझ्या प्रभाग आणि शहराच्या विकासासाठी आणतो.
निधी.
प्रामुख्यानं प्रभाग पंधराचाच विचार करायला गेला तर इथे साधारण मी आठ एक कोटीच्या घरामध्ये इथं निधी आणलेला आहे.
जर समजा मला फक्त ठेकेदारीच करायची असली असती, असा जो काही आरोप आहे माझ्या प्रिय मित्रांचा, तर मला प्रभाग पंधरा मध्येच टाकायची काही गरज नव्हती. मी इतरही प्रभागामध्ये टाकून जर मला धंदाच करायचा असला असता या निधीचा, तर तोच पैसा मी नगरपालिका क्षेत्रामध्ये इतरही ठिकाणी वळवला असता. टक्केवारी टक्केवारीमध्ये मोठ्या प्रमाणात तो धंदा करून, धंदाच म्हणजे धंद्याच्या टक्केवारीच्या माध्यमातून मोठा धंदा केला असता, नाही तर ठेकेदारी केली असती. आणि ठेकेदारी एवढी लहान सहान ठेकेदारी करून करू काय मी? दहा वीस लाखाच्या पंचवीस लाखाच्या ठेकेदारी एवढं मला माझ्या मित्रांनी मला एवढं लहान समजून आहे. आज तुम्ही जर माझं इन्कम टॅक्स जर रिटर्न्स पाहिले किंवा आता ज्या वेळेला आम्ही फॉर्म भरूत, फॉर्म भरल्यानंतर जे काही इच्छुक उमेदवार असतील, जे काही फॉर्म भरणारे उमेदवार आहेत, त्या ह्याच्यामध्ये मला असं वाटतं मी पहिल्या किंवा दुसऱ्या क्रमांकावर असेल की तो सर्वात जास्त रिटर्न्स पे करतो.
ते सगळे तुमचे उत्पन्न.
मग या वीस आणि पंचवीस पन्नास लाखाच्या कामामध्ये माझं असं कोणतं लगे असं कोणतं वेगळं उत्पन्न होणार आहे? आणि जर मला घ्यायचंच
बरं, प्रभाग पंधरासाठी मग का असं काही अधोरेखित होईल किंवा दाखवता येईल अशी काही कामं काय कामं सांगता येतील?
अगदीच निश्चित मी जवळपास या प्रभाग पंधरा मध्ये खानापूर गावठाणमध्ये गावठाण वगळता जेवढा काही आपला प्रभाग पंधरा मग तो उड्डाणपुलापासून जो सुरुवात होतो दत्तधामपर्यंत आपल्या या प्रभागाची व्याप्ती आहे, तर या प्रभागामध्ये जवळपास मी चौतीस कामं केलेली आहेत. त्यातील फक्त एक काम त्या अपूर्ण अवस्थेत आहे आणि एक काम जे आहे जे की सारंगस्वामी शाळा म्हणून जे आहे विवेकनगर आचार्यनगरचा भाग, त्या ठिकाणातल्या कामाचं एक वरचा लेअर टाकायचं काम शिल्लक आहे. आणि या चौतीस कामातली बत्तीस कामं माझी जवळपास पूर्ण झालेली आहेत.
बरं, त्याच्यात तुमच्यावर असाही आरोप झाला की तुमच्या त्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये एकाने सांगितलं की प्रवीण भाऊ तुम्ही तुमच्या घराजवळचाच रस्ता केला, दुसरीकडे करायला पाहिजे होता.
नाही, ते जे कोणी आरोप केला ते माझे मित्र, त्यांना मी त्या ठिकाणीच उत्तर दिलेलं आहे की तो रस्ता जरी मी केला असेल तर माझ्या जेवढे काही माझे, मी आता तुम्हाला सांगितलं चौतीस रस्ते, मी चौतीस कामं केली त्या प्रभागामध्ये, तर त्या चौतीस प्रभागातला हा माझा शेवटचं काम आहे.
चौतीस
यस, चौतीसवं काम आहे. जर मला हे काम जर माझ्या खरंच घराकडे आधीच करायचं असतं तर तीन वर्षापूर्वीपासून तीन वर्षापूर्वीच मी तो रस्ता केला असता पूर्णत्वास. बरं, तो रस्ता माझ्या काय एकट्याच्या मालकीचा नाही, प्रभागातला त्या कॉलनीतल्या सगळ्याच नागरिकांना त्याचा वापर होणार आहे. आणि जर मी माझ्या घरासमोरच रस्ता करू शकत नसेल तर मग उद्या लोक, उद्या ज्या वेळेला मी लोकांकडे मत मागायला जाईल त्यावेळेला लोकांचा सगळ्यात पहिला प्रश्न असेल की तू स्वतःच्या घराकडेच तू रस्ता करू शकला नाही, तू आमच्या दारात काय करणार आहे? आणि या अजून एक बरं झालं हे आपण प्रश्न विचारला, या माध्यमातून तुम्हाला मी जेवढे काही इच्छुक आहेत त्या प्रभाग पंधरामध्ये किंवा त्या दिवशी जे कोणी प्रश्न विचारणे असतील माझे मित्र, या सगळ्यांना माझं फक्त विनंती आहे की सर्व इच्छुक उमेदवारांपैकी जवळपास उमेदवारांच्या घरापर्यंत रस्ता आणून द्यायचं काम कोणी केलं असेल तर प्रवीण देशमुखने केलेलं आहे. हे जरा सर्वांनी आठवावं. मग ते उबाठामधील उबाठामधले असतील किंवा मग राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये असतील किंवा मग आता भाजपचे आमचे मित्रपक्षातील असतील, या या सगळ्या उमेदवारांपैकी पैकी बहुतांश उमेदवारांच्या घरापर्यंत रस्ता नेण्याचं काम मी केलेलं आहे.
बरं, यापूर्वी जी अस्तित्वात होती महानगरपालिका आणि ह्या प्रभाग ह्या प्रभागातून पाचला पाच मागच्या निवडणुकीमध्ये क्लीन वॉश दिलेला होता भाजपने. या पाच नगरसेवकांच्या बाबतीत नागरिकांच्या काय भावना आहेत?
नागरिकांच्या भावना तर सध्या तीव्र स्वरूपात येत आहेत आणि काही लोकांच्या भावना चांगल्या पण आहेत.
त्यांच्या त्या कार्यकाळामध्ये काय विकासाचं काम झालं असं एखादं अधोरेखित करता येईल, बोर्ड दाखवता येईल, हे काम या पंधरामध्ये हे काम झालेलं आहे म्हणून?
नाही, मला तर निश्चित असं सांगता येणार नाही.
असं आठवत नाही लवकर.
नाही, आठवत नाही लवकर.
धन्यवाद आमच्याशी बातचीत केल्याबद्दल आणि या सर्व निवडणुकीमध्ये तुमचे सगळे मनोरथ पूर्ण व्हावं आणि तुमच्या पक्षालाही अपेक्षित यश मिळो अशी आमच्या वतीनं आणि आमच्या दर्शकांच्या वतीनं खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद. धन्यवाद.